नमस्कार, आज मी तुम्हाला रगडा पॅटीस बनवून दाखवणार आहे आणि तेही घरच्या घरी. तर घरच्या घरी एक तर घरी बनवण्याचा एक वेगळी मजा असते आपल्याला कुठलीही वस्तू. तर चला आता आपण रगडा पॅटीस बनवायला सुरुवात करूया. आता आपल्याला रगडा बनवायचा आहे ना, त्याच्यासाठी हे मटार आहेत, हे रात्री मी भिजत घातलेले आहेत आणि आता आपल्याला 12 तासांनी हे आता टाकूया आपण. चांगले भिजलेले आहेत हे. आता ह्याच्यामध्ये आपण बटाटे टाकून घेऊया. हे छोटे बटाटे 5-7 बटाटे घातलेले आहेत. ह्याच्यामध्ये आता आपण हळद घालून घेऊया अर्धा चमचा. हे 1 चमचा जिरा पावडर घालून घेऊया आणि 1 चमचा मीठ घालून घेऊया. आणि ह्याच्यात आता आपण पाणी टाकून घेऊया. हे बघा, आता ह्याच्यामध्ये बटाटे शिजतील, म्हणजे बटाटे ह्याच्यात मावतील त्या हिशोबाने घालूया आपण. हे बघा, वाटाणे सगळे खाली गेले पाहिजेत. आता आपण हे 4 शिट्या याला घेऊया आपण. सॉरी, मी मगाशी तुम्हाला सांगितलं नाही, 1 चमचा धने पावडर सुद्धा टाकायचं आहे आपल्याला त्याच्यामध्ये. आता आपण 4 शिट्या करून घेऊया याच्या. आता हे मी बटाटे मॅश करून घेते. आता मॅश करून झालेले आहेत बटाटे. आता ह्याच्यात आपण प्रथम 1 चमचा जिरं पावडर टाकूया, हळद पावडर अर्धा चमचा टाकूया, धने पावडर टाकूया आपण 1-1 चमचा सगळं. आणि तुम्हाला पाहिजे असेल तरच मसाला तुम्ही टाकू शकता, तर पाव चमचाच फक्त मसाला टाकायचा आपल्याला. आता मी टाकते, तुम्हाला टाकायचा असेल तर तुम्ही टाकू शकता. आता हे मीठ घालायचं आहे आपल्याला. आता 1 चमचा एवढं मीठ घालून घेऊया आपण. आता चवीनुसार चव बघायची आपण आणि हे चांगलं त्याच्यात आता मिक्स करून घेऊया आपण. आता तुम्ही कोथिंबीरसुद्धा आता टाकू शकता त्याच्यामध्ये, टाकली तर आणखी चांगलं वाटतं ते. आता हाताला थोडंसं तेल लावून घेऊया आणि या टिक्क्या करायला सुरुवात करूया आपण. आता आपल्याला जशी एकदम मोठी नाही करायची आहे. हे बघा, आता मी लहान साईज केलेली आहे, तर साईडने अशी करून घ्यायची आपण टिक्की. आता बाकीच्या टिक्क्या करून घेते मी. सगळ्या टिक्क्या झालेल्या आहेत आपल्या. आता हे मी शॅलो फ्राय करून घेते.
आता मी शेगडी चालू केलेली आहे आणि आता आपण तेल टाकलेलं आहे फ्राय पॅनवर आणि टिक्की टाकून घेऊया आपण. आता गॅस मिडियमच करायचा एकदम. आता या फ्राय पॅनवर सगळ्याच टिक्या मावल्या गेलेल्या आहेत आता चांगल्या आपल्या एकाच वेळेला सगळ्या घातल्या. हे बघा आता 2 ते 3 मिनटं मला लागलेली आहेत आता. आता हे मी उलटे करून घेते परत. हे बघा मस्त एकदम मस्त आले एकदम छान. आता हे 2 ते 3 मिनटं परत आपल्याला हे ब्राऊन होईपर्यंत करून घ्यायचे आहेत आपल्याला फ्राय. हे बघा आता माझं सगळं झालेलं आहे व्यवस्थित. हे बघा, हे बघा व्यवस्थित झाले. आता मी बंद करते शेगडी. आता हे सगळं मी काढून घेते आणि आता आपण रगड्याकडे जाऊ, रगडा बनवायला घेऊया. हे बघा आता 4 शिट्या झालेल्या आहेत त्याच्या आणि हे बघा वाटाणे मस्त अगदी शिजलीत, अगदी चांगले गुरगुरीत छान झालेत. आता हे मी मॅश करून घेते. हा बघा आता संपूर्ण मॅश झालेलं आहे चांगलं आपलं. आता आपला रगडा रेडी झालेला आहे. आता आपण मटर शिजतानाच आपण धने पावडर, जिरं पावडर, हळद सगळं टाकलेलं आहे ना, त्याच्यामुळे आपला रगडा रेडी झालेला आहे पुरा. आता आपण प्लेटिंग करायला घेऊया. चला आता आपण प्लेटिंग करायला सुरुवात करूया. आता प्रथम आपण रगडा टाकायला घेऊया. झालं. आता आपण ह्याच्यामध्ये पॅटीस टाकायला घेऊया. आता आपण चटण्या घालून घेऊया ह्याच्यात. आता ही गोड चटणी आपण चिंचेची चटणी टाकून घेऊया ह्याच्यात.
आता ही हिरवी चटणी टाकून घेऊया. मस्त छान वाटतं. आता आपण चाट मसाला टाकून घेऊया याच्यात. आता याच्यावर आपण कांदा टाकून घेऊया थोडा थोडा. आता टोमॅटो टाकून घेऊया. आता कोथिंबीर टाकून घेऊया. झालं. आता हे आपलं डेकोरेट आपलं करून झालेलं आहे सगळं. आता आपण शेव टाकून घेऊया ह्याच्यात. आपलं झालेलं आहे. आज मी तुम्हाला रगडा पॅटीस करून दाखवलेला आहे आणि तोही घरच्या घरी. तर आपलं आपल्या हाताने आपण बनवलेलं आहे ना, त्याच्यामुळे आपलं एक ते वेगळं समाधान असतं रगडा पॅटीस बनवण्याचं. तर माझा हा व्हिडिओ तुम्ही बघा आणि आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.